माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. उद्यापासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. काहींच्या घरामध्ये घट असतील किंवा काहींच्या घरामध्ये घट नसतील तरी देखील प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये या गोष्टी किंवा काही कामं ही आवर्जून उद्याच्या दिवशी केली पाहिजे किंवा नवरात्रामध्ये ही कामं अवश्य केली पाहिजे. या काही गोष्टी केल्याने आपल्या घरामध्ये खरंच खूप छान सकारात्मकता पसरते आणि अनेक प्रकारचे आपले जे अडचणी आहेत किंवा अडथळे आहेत ते निघून जातात. आपल्या घरामध्ये सौख्य, समाधान, शांती, ऐश्वर सर्व काही नांदते. तर चला बघूयात की महिलांनी काही गोष्टी किंवा कोणती कामं आवर्जून केली पाहिजेत. आता बघा, उद्या नवरात्र आहे आणि नवरात्राच्या आधी सर्वजण घराची स्वच्छता करत असतात. जी काही अडगळीच्या वस्तू आहेत, फुटलेल्या तुटलेल्या वस्तू आहेत, भंगार आहे, ते सर्व आपण बाहेर काढत असतो, स्वच्छता करत असतो. तरी देखील आपल्याला सकाळी उठल्याबरोबर आपला जो प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ पाण्याने आणि गोमूत्राने स्वच्छ करून घ्यायचा आहे. जो उंबरठा आहे त्याच्यावर देखील आपल्याला गोमूत्र आणि स्वच्छ पाणी शिंपडून आपला जो उंबरठा आहे तो छान असा कोरड्या फडक्याने पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपले जेवढे देव आहेत देवघरामधले ते देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तुम्ही ज्या कशाने स्वच्छ करत असाल त्या पावडरने किंवा मग दह्याने, हळदीने तुम्हाला अशा पद्धतीने देवांची देखील स्वच्छता करायची आहे. जेवढे काही कलश आहे, समय आहे, दिवे आहेत ते चकचकीत करून घ्यायचे आहेत. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे, उद्याचा घटस्थापनेचा दिवस आहे, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर मंगल कलशाची स्थापना करायची आहे. जरी तुम्ही घट बसवत असाल किंवा मग घट तुमच्याकडे नसतील तरी देखील आपल्याला आपल्या देवघराच्या वरच्या पायरीवरती किंवा देवघरावरती, देवघराजवळ अशा पद्धतीने मंगल कलशाची स्थापना अवश्य करायची आहे. तुम्ही याच्या आधी करत नसाल स्थापना तर अवश्य उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, अशा पद्धतीने एक तांब्या घ्या, तांब्याचा घ्या, तुम्ही चांदीचा घ्या किंवा स्टीलचा घ्या, घरामधला तांब्या, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरा, हळद, कुंकू, अक्षता, 1 रुपयाचं नाणं, एक फूल, 5 विड्याची पानं त्याच्यामध्ये टाकायची किंवा मग आंब्याची पानं 5 वापरू शकता तुम्ही. एक नवीन नारळ यासाठी घेऊन या आणि अशा पद्धतीने तुम्हाला एखाद्या डिशमध्ये तांदूळ घेऊन त्या तांदळाला आपल्याला हळद कुंकू व्हायचंय आणि त्या डिशमध्येच तुम्हाला मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. असा मंगल कलश घरामध्ये स्थापन केल्यामुळे आपल्या अनेक कामामधली विघ्न दूर होतात आणि साक्षात आपल्यावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा राहत असतो. कुलदेवी आपली प्रसन्न होत असते आपल्यावर. त्यामुळे अशा पद्धतीने नक्की तुम्ही मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये उद्यापासून करायला सुरुवात करा. आणि जरी तुम्ही मंगल कलश ठेवत असाल तुमच्या देवघरामध्ये तरी देखील उद्या तो स्वच्छ करून घ्या, पाणी त्याच्यातलं बदला आणि मस्त तो सजवा. फुलाची वेणी किंवा गजरा अवश्य फुलांनी आपल्याला हा मंगल कलश सजवायचा आहे. जरी तुमच्याकडे घट असला तरीही हा मंगल कलश तुम्हाला बसवायचा आहे, नसला तरीही बसवायचा आहे. आणि असा हा मंगल कलश तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. असं नाही की नवरात्रीमध्येच फक्त बसवायचा आहे आणि नंतर तो काढायचा, तसं नाही, तर कायमस्वरूपी बसवत चला आणि एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी याच्यातलं पाणी बदलायचं किंवा वेळच्या वेळी कलशाची स्वच्छता करायची. आता बघा, घटस्थापना ज्यांच्या घरामध्ये आहे तर त्यांनी आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना उद्या करायची आहे. दिवसभरामध्ये आपण कधीही ही घटस्थापना करू शकतो. त्याचबरोबर आपल्या घरी घट असतील किंवा नसतील तरी देखील आपल्याला काय करायचं आहे तर जे काही टाकाचे देव आहेत, जे काही टाक आहेत किंवा ज्या मूर्त्या आहेत देवांच्या, तर फोटो आहेत, तर ते आपल्याला विड्याच्या पानांवरती ठेवायचे आहे. म्हणजे प्रत्येक विड्याच्या पानावरती एक मूर्ती ठेवायची आहे. म्हणजे जेवढ्या काही देवघरामध्ये तुमच्या मूर्त्या आहेत तर त्या सगळ्या आपल्याला काय करायच्या आहे, प्रत्येकी एका एका पानावरती अशा पद्धतीने मूर्ती ठेवायची आहे, जरी तुमच्या घरी घटस्थापना असेल किंवा नसेल. आणि उद्याच आपल्याला देवपूजा करायची आहे. नवरात्रामध्ये 9 दिवस पुन्हा देवांना स्नान घालायचे नाही किंवा मग हलवायचे नाहीत ते देव, तर विड्याच्या पानांवर ठेवलेले असतात देव, ते तसेच ठेवायचे. आणि आपल्याला दसऱ्या दिवशी हा घट हलवून त्यानंतर देवपूजा करायची असते किंवा जशी तुमची परंपरा असेल त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. त्याचबरोबर अखंड दिवा तेवत ठेवायचं खूप महत्त्व आहे या नवरात्रीमध्ये, त्यामुळे अवश्य असा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि काही कारणाने जरी विझला दिवा तरी काहीच टेन्शन घ्यायचं नाही, काही मनामध्ये शंका आणायच्या नाहीत. आणि दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग अवश्य टाकायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. अशा पद्धतीने जर आपण लवंग दिव्यामध्ये टाकली किंवा अखंड दिव्यामध्ये टाकली तर आपल्या धनामध्ये वाढ होते, सुख समृद्धी शांती ऐश्वर येण्यास मदत होते.
आता बघा, फरशी पुसत असताना आपल्याला उद्या पण आणि नवरात्रीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने फरशी पुसत असताना पाण्यामध्ये थोडीशी हळद, तीळ, त्याचबरोबर थोडंसं मीठ आणि गोमूत्र टाकून आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये अत्यंत पॉझिटिव्हिटी पसरते आणि आपल्याला चांगल्या प्रकारे आर्थिक फायदा होऊ शकतो किंवा आपली आर्थिक भरभराटी होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे तर जी मिठाची बरणी आहे आपली तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. जरी तुम्ही केलेली नसेल तर उद्या आपल्याला ही मिठाची बरणी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये गच्च मीठ भरून ठेवायचं आहे. आणि या नवरात्रीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये रोज एक लवंग ठेवायचे आहे. असं केल्याने देखील आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि धनाची वृद्धी होते. आता बघा, जे आपल्या घरामध्ये मीठ असतं त्यामध्ये लक्ष्मी वास करत असते, त्यामुळे मिठाचा डबा आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे आणि मिठासाठी नेहमी काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी वापरायची आहे आणि या बरणीची नेहमी स्वच्छता ठेवायची आहे. त्यामुळे उद्यापासून आपल्याला नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने तुम्ही ही बरणी स्वच्छ करून ठेवा आणि लवंगा आपल्याला त्यामध्ये रोज एक लवंग टाकायची आहे. आणि या उपायासाठी तुम्ही काय करायचं आहे, एक सेपरेट छोटीशी काचेची बरणी तुम्ही ठेवू शकता आणि त्यामध्ये रोज एक लवंग टाकून आपल्याला दसऱ्या दिवशी या जेवढ्या काही लवंग आहेत किंवा 9 लवंग आहेत त्या तुम्हाला नंतर एखाद्या लाल कापडामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. वर्षभर तुम्ही या लवंगा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. याने धनामध्ये नक्कीच वाढ होते आणि नेहमी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, नवरात्रीमध्ये महिलांनी विशेष करून ही सेवा करायची आहे, ती म्हणजे कुंकुमार्चनाची सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर अवश्य आपल्याला 9 दिवस रोज कुंकुमार्चन करायचं आहे. याचे फायदे खूप आणि खूप मोठे आहेत. तुमचं कुठलंही मोठं आर्थिक नुकसान झालेलं असेल किंवा तुमचा व्यवसाय चालत नसेल, तुमच्या घरी पैशाची आवक वाढत नसेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये न विसरता रोज कुंकुमार्चन करत चला. यामुळे तुमचा कुठलाच आर्थिक प्रॉब्लेम हा राहणार नाही. आणि त्याचबरोबर आपल्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर आपल्याला या माळेवरती नवार्णव मंत्राचा अवश्य जप करायचा आहे. म्हणजेच ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. रोज हा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला रोज माता लक्ष्मीचा जप करायचा आहे आणि माता लक्ष्मीची आरती देखील करायची आहे आणि आपल्या कुलदेवीचं स्मरण देखील करायला आपल्याला विसरायचं नाही.
आता ज्याप्रमाणे प्रत्येक स्त्रीने कुंकुमार्चन ही सेवा नवरात्रीमध्ये केली पाहिजे, त्याचप्रमाणे अजून एक दुसरी जी सेवा आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करणे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही रोज एक पाठ देखील करू शकता, म्हणजे जेवढे याच्यामध्ये अध्याय आहेत संपूर्ण पुस्तक हे वाचणं म्हणजे एक पाठ करणं असं असतं, किंवा तुम्ही रोज 2 अध्याय देखील या नवरात्रीमध्ये वाचू शकता. पण अवश्य हे वाचन करायचं आहे. आपल्या कुलदेवीची ही सेवा असते आणि या सेवेमुळे आपल्याला कुलदेवी भरभरून आशीर्वाद देते आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये किंवा सदस्यांवरती काही अडचणी असतील, काही कामं होत नसतील तर अवश्य ती कामं मार्गी लागतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळे अवश्य आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण किंवा पाठ या नवरात्रीमध्ये करायचे आहेत. त्याचबरोबर पुढची जी सेवा आहे किंवा जे पुढचं जे काम आहे ते म्हणजे या नवरात्रीमध्ये आपल्याला रोज संध्याकाळी अशा प्रकारे कापराच्या ज्या वड्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. एखाद्या पणतीमध्ये तुम्ही घ्या किंवा स्टीलच्या डिशमध्ये घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला एक छोट्या प्रकारचा हा होमच आहे. तर आपल्या घरामध्ये अवश्य असा कापूर जाळायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवायचा आहे. पूर्ण नवरात्रीमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. याने देखील आपल्या घरामध्ये खूप सकारात्मकता येते. आता आपल्याला काय करायचं आहे, हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि चंदन पावडर तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही टाकू शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला हळदीचा लेप तयार करायचा आहे आणि आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याला अवश्य आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे घटस्थापने दिवशी अवश्य असं हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्याला करायचं आहे. उंबरठ्याभोवती छान रांगोळी तुम्हाला काढायची आहे आणि अशा पद्धतीने उंबरठ्याला फुले वाहून धूप दीप दाखवायचा आहे आणि आपल्या उंबरठ्याचं पूजन करून माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये
येण्यासाठी विनंती करायची आहे. कारण उंबरठा हा आपल्या घराचा अत्यंत महत्त्वाचा असा भाग आहे आणि उद्याच्या दिवशी आणि तुम्हाला जर जमत असेल तर रोज असं तुम्ही हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही आहे. हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती येण्यास खूप आणि खूप मदत होते.
आता जर तुमच्याकडे अशा पिवळ्या कवड्या किंवा पांढऱ्या कवड्या असतील तर अवश्य उद्या आपल्याला घटस्थापने दिवशी त्यांचं देखील पूजन करायचं आहे. जर पिवळ्या किंवा पांढऱ्या कवड्या असतील तर काय करायचं आहे, तर उद्या तुम्हाला हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून या कवड्या या हळदीमध्ये बुडवून ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला एखाद्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्यावरती या अशा कवड्या ठेवून हळद कुंकू वाहून त्यांची पूजा करायची आहे. आणि जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे किंवा जिथे देवघर आहे तुमचं तिथे तुम्हाला अशा पद्धतीने पूजन करायचं आहे. कारण कवड्या ज्या असतात त्या लक्ष्मीकारक असतात, लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहेत कवड्या, त्यामुळे अवश्य तुम्ही उद्याच्या दिवशी कवड्यांचं पूजन हे न विसरता करायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला ही काही कामे, काही गोष्टी आहेत त्या शक्यतो महिलांनी उद्या केल्या पाहिजेत किंवा नवरात्रीमध्ये या महिलांनी अवश्य करा, आपल्या घरासाठी अवश्य करा. यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच चांगला पॉझिटिव्ह बदल होतो, सकारात्मकता येते आणि अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे सर्वांनी उद्या आणि नवरात्रीमध्ये या सर्व गोष्टी करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्या देखील या गोष्टी करू शकतील आणि त्यांना या व्हिडिओचा यूज होईल. भेटूया पुढच्या
व्हिडिओमध्ये.